नमस्कार शेतकरी मित्रांनो, उन्हाळी हंगामात आपण वेगवेगळ्या भाजीपाला पिकांची ज्यावेळेस लागवड करत असतो त्यावेळेस आपण मल्चिंग पेपर टाकावा का टाकू नये या गोष्टीवरती आपलं एक कन्फ्युजन असतं. खरं तर शेतकरी मित्रांनो, मल्चिंग पेपर का टाकायचा हे समजून घ्या. मल्चिंग पेपर टाकण्यामागं जसं पाण्याची बचत होते, किडींचं नियंत्रण होतं, त्याच्यासोबत तण नियंत्रण होतं, ह्या सर्व गोष्टी असल्या तरी एक सर्वात महत्त्वाचा मुद्दा असतो तो म्हणजे आपल्याला टेम्परेचर कंट्रोल करणं, म्हणजेच जमिनीमधलं वाढत असलेलं तापमान रूट झोनच्या सानिध्यातलं याच्यावरती नियंत्रण ठेवण्यासाठी मल्चिंग पेपरचा फायदा होत असतो. मल्चिंग पेपर आपल्याकडे दोन शेतामध्ये ज्यावेळेस आपण पिकाची लागवड करतो त्यावेळेस दोन प्रकारचे टेम्परेचर आपल्याला सामोरं जावं लागतं. ते म्हणजे एअर टेम्परेचर आणि दुसरं म्हणजे सॉइल टेम्परेचर. उन्हाळी हंगाम, उन्हाळ्यात सूर्याची उष्णता प्रचंड असते, बऱ्याचशा ठिकाणी 40 डिग्रीपेक्षा जास्त टेम्परेचर असतं आणि या ठिकाणी अशा वेळेस एअर टेम्परेचर हे 40च्या वरती जातं. त्याचबरोबर आपली जमिनीतली जी माती आहे, ज्या रोपांच्या सानिध्यातली, मुळांच्या सानिध्यातली जी माती आहे ती सुद्धा त्यामुळे तापत असते आणि त्याचंही टेम्परेचर वाढत असतं. हेच टेम्परेचर आपल्याला वाढून द्यायचं नसतं आणि त्यासाठी मल्चिंग पेपरचा फायदा होत असतो. यासाठी तुम्हाला प्रॉपर चांगल्या दर्जाचा मल्चिंग पेपर वापरणं गरजेचं असतं. ज्या मल्चिंग पेपरच्या मधून सूर्याची किरण आरपार जाणार नाहीत, म्हणजेच UV raise आरपार जाणार नाहीत, त्यासाठी UV protectant घटक टाकलेला ते मल्चिंग पेपर असावा आणि कमीत कमी त्याची 25 मायक्रॉन साईज असावी, तरच ह्या मल्चिंग पेपरचा आपल्याला फायदा होतो. यामुळं असं कंट्रोल करता येतं टेम्परेचर की मल्चिंग पेपर टाकलेल्या ठिकाणी सूर्याची किरण आरपार जात नाहीत आणि त्याच्यामध्ये मातीचं तापमान यामुळे वाढत नाही आणि पर्यायाने पिकाचा रूट झोन चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह राहतो. जसं आपण उन्हामध्ये जर आपण अनवाणी चालायला लागलो किंवा अनवाणी उभा राहिलो तर आपल्याला टेम्परेचर सहन होणार नाही. त्याच पद्धतीने त्याच्यानंतर आपण पायामध्ये चप्पल किंवा बूट घातला तर थोड्या प्रमाणात आपण अंतर चालू शकतो. पण तेच जर आपण पाण्यातून उभा राहून किंवा पाण्यात उभा राहून उभा राहिलो उन्हामध्ये तर आपण जास्त काळ आपलं बॉडी टेम्परेचर सहन करू शकतो. त्याचप्रमाणे आपली झाडं देखील खाली जमिनीमध्ये असलेला मॉइश्चर मुळांवाटे तो शोषला जातो आणि वाढलेल्या टेम्परेचरवरती हे जी झाडं आहेत आपली, टोमॅटोची असतील, मिरचीची असतील, ते सर्व्हाइव्ह करत असतात. त्यासाठी रूट झोनमधलं टेम्परेचर आपल्याला मेंटेन करणं गरजेचं असतं. ते 30 डिग्रीपेक्षा जास्त टेम्परेचर वाढलं नाही या पाहिजे याची काळजी आपल्याला घ्यायची असते आणि त्यासाठीच हा मल्चिंग पेपर आपल्या फायद्याचा असतो. पण जसं बाजारात आपण पाहतो याच्यामधले मल्चिंग पेपरचे जे रेटचे कॉम्पिटिशन आहे त्याच्यामुळं 25 मायक्रॉनचा मल्चिंग पेपर आपल्याला न मिळता त्या ठिकाणी कमी दर्जाचा मल्चिंग पेपर मिळतो आणि त्याच्यातून सूर्यकिरण आरपार जातात जमीन तर तापतेच तापते, पण त्याच्या मल्चिंग पेपरमुळे त्याच्यात एक तयार झालेली जी वाफ असते ती वाफ आपण फुलं घेऊन जिथं रोपं लावलेली असतात त्याच फुलातून ती वाफ बाहेर पडते आणि पर्यायाने आपली रोपं त्या ठिकाणी मरतात. त्या रोपांचं डॅम्पिंग होतं, त्या रोपांना त्या वाफेची इजा होते आणि ती रोपं कोलमडून पडत असतात. त्याच्यामुळं हा कमी दर्जाचा मल्चिंग पेपर या ठिकाणी वापरू नये. शेतकरी मित्रांनो, जो तुम्हाला प्रश्न पडला होता की मल्चिंग पेपर वापरावा का न वापरावा, तर मल्चिंग पेपर वापरलाच पाहिजे, तरच आपल्याला या उन्हाळी हंगामामध्ये आपली चांगली रोपांची सेटलमेंट होते. पण तो मल्चिंग पेपर हा एकदम चांगल्या गुणवत्तेचा, कमीत कमी 25 मायक्रॉन पेपर आणि UV protected raise असलेला हा मल्चिंग पेपर असावा. तो कसा ओळखायचा 25 मायक्रॉनचा बलदन, याच्याविषयी आपण याच्या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती दिली आहे, त्याचा एक फॉर्म्युला दिला आहे. पुन्हा एकदा सांगतो, 25 मायक्रॉनचा जर मल्चिंग पेपर असेल तर त्याचं वजन, तो जर 4 फूट रुंद 400 मीटर लांब असेल तर त्याचं वजन हे 11.5 किलो असतं. आणि या तसंच बाकीचे मायक्रॉनचे देखील वजन तुम्ही त्या फॉर्म्युल्याच्या आधारे काढू शकता. तर या हंगामात लागवड करताना मल्चिंग पेपर नक्की वापरा.